आयुष्याच्या अखेरच्या वळणावर बाबासाहेब आंबेडकर हताश, उदास व थकलेले जाणवत होते. एकेकाळचे त्यांचे भरभक्कम शरीर खंगले होते. पोशाख त्यांना ढगळे होऊ लागले होते. आजारपणाने जणू त्यांना अपंगत्वच आणले होते. नित्याची कामेही आधारावाचून त्यांना करता येत नव्हती. अन्नावरची वासना उडाली होती. निराशेच्या गर्तेत व दुःखी कष्टी मनस्थितीमध्ये एकांतात अश्रुपात करताना ते त्यांच्या निकटवर्तीयांना दिसत होते. यामध्येच त्यांचे खाजगी सचिव नानकचंद रत्तू यांना राहवलेच नाही. त्यांनी वारंवार बाबासाहेबांना त्यांच्या दुःखाचे, त्रासाचे व अश्रू ढाळण्याचे कारण विचारत होते. तेव्हा एकदा बाबासाहेबांनी ते सविस्तर सांगितले. यामध्ये बाबासाहेबांच्या व्यक्तिगत सुखदुःखांचा भाग फारसा नव्हता. होता तो केवळ विषाद, अपेक्षाभंगाचा व विश्वासघाताचा मानसिक आघात आणि लोकहितार्थ करावयाचे उपक्रम अपुरे राहिल्याची जीवघेणी खंत. बाबासाहेबांना आपले लोक शासनकर्ती जमात झालेले पाहायचे होते. त्यांची गुलामगिरीतून, अज्ञानातून, दारिद्र्यातून आणि ढोरमेहनतीतून सुटका करायची होती. पण ते आता त्यांच्या जीवाजीव असेपर्यंत होण्याची शक्यता बाबासाहेबांना दिसत नव्हती. प्रचंड परिश्रम घेऊन ज्या ग्रंथाच्या संदर्भाची जुळवाजुळव त्यांनी केली होती ते लिहून काढून छापले जाण्याइतपतही आयुष्याचा काळ आता उरलेला नाही ही जाणीवच बाबासाहेबांचे मन कुरतडत होती. सुशिक्षित व उच्च पदावर पोहोचलेले दलित तरुण आणि चळवळीतील जवळचे सहकारी यांच्याकडून झालेल्या अपेक्षाभंगाचे दुःख तर अक्षरशः आभाळाएवढे होते. आपण जन्मभर केलेल्या खडतर तपश्चर्येने लाभान्वित झालेली ही मंडळी प्रामाणिक ज्ञानार्जनाचे प्रयत्नही धड करीत नाही या गोष्टीची चीड डॉक्टर आंबेडकरांनी अनेकदा व्यक्त केली होती. आपल्या हयातीमध्ये आपल्या सहकाऱ्यांपैकी कोणीतरी पुढे येऊन चळवळीचे नेतृत्व स्वीकारील आणि आपण राजकीय, सामाजिक व आर्थिक क्षेत्रात सुरू केलेल्या कार्याची धुरा समर्थपणे सांभाळून ते कार्य पुढे नेईल अशी बाबासाहेबांची अपेक्षा होती. पण ती सुद्धा पूर्ण होण्याची लक्षणे काही दिसत नव्हती. आपले सहकारी नेतृत्वासाठी, सत्तेसाठी हपापलेले असून एकमेकांशी स्वार्थी स्पर्धा करण्यातच व्यस्त आहेत. परिणामी त्यांच्यात लोकहिताच्या कार्याकडे त्यांचे साफ दुर्लक्ष झाले आहे. किंबहुना आपल्या शिरावर केवढी मोठी सामाजिक जबाबदारी आहे याची पुसटशीही जाणीव त्यांना असल्याचे दिसत नाही. हा अनुभव बाबासाहेबांना विषण्ण करणारा होता. परदेशातून पाठवलेल्या एका पत्रामध्ये बाबासाहेबांनी आपल्याला भेटलेल्या दलित मुलांबद्दल अभिप्राय पाठवला होता. ते लिहितात की त्यांनी माझी प्रचंड निराशा केली. त्यांनी मला काही मूर्ख प्रश्न विचारले, त्यामुळे मी संतापलो होतो. पण मी राग लपवला. ज्या काहींनी उच्च शिक्षण घेतले, वरच्या जागा पदरात पाडून घेतल्या, त्यांनी आपला वेगळाच वर्ग निर्माण केला असून स्वतःच्या व्यक्तिगत लाभाच्या पलीकडे त्यांना काहीच दिसत नाही.
शोषित बहिष्कृत समाजाबद्दल आपले काही दायित्व किंवा कर्तव्य आहेत हे त्यांच्या गावीही नाही. ते आपल्या लोकांचे एक नंबरचे शत्रू ठरले असून आत्मघाताच्या वाटेने निघालेले आहेत, असे आपल्या हृदयांतरीचे शल्य डॉक्टर आंबेडकरांनी व्यक्त केले आहे. किती अनंत सायास करून, किती संकटांना व अडचणींना तोंड देत संघर्ष करून चळवळीचा हा काफिला आपण येथेपर्यंत आणून ठेवला आहे. आपले सहकारी जर त्यास पुढे घेऊन जाण्यास असमर्थ असतील तर किमान तो आज जेथे आहे तेथे तरी त्यांनी त्यास राहू द्यावे. कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांनी या काफिल्यास परत फिरू देऊ नये. हा आपला अखेरचा संदेश तरी सहकाऱ्यांनी गंभीरपणे घ्यावा अशी अपेक्षा बाबासाहेबांनी अश्रुपूर्ण नेत्रांनी व्यक्त केली आहे. ही सर्व माहिती नानकचंद रत्तू यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुभव आणि आठवणी या पुस्तकामधून घेतलेली आहे आणि या पुस्तकाचे मराठीमध्ये भाषांतर भास्कर लक्ष्मण भोळे यांनी केलेले आहे.